बाहेर कितीही पिझ्झा खाल्ला तरी मुलांचं मन काही भरत नाही. रोज पिझ्झा खायचा हट्ट त्यांचा असतोच. मग हा एकदम डॉमिनो स्टाईल परफेक्ट पिझ्झा घरच्या घरी 10 मिनिटात बनवण्याची ही माझी सोपी पद्धत आहे. कुठेही आपल्याला नॉर्मली पिझ्झा बेस आरामात मिळतो. मी हा गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बेस आणलेला आहे. त्याच्यावर पिझ्झावाला सॉस लावून घ्यायचा. त्यानंतर कडेनं असं मस्त गोल मेयोनीज पिळून घ्यायचं. याने पिझ्झाची चव खूप छान लागते. तुम्ही एकदा हे ट्राय करून नक्की बघा. त्यानंतर जे आपलं स्लाईसवालं चीज असतं ते मी ठेवलेलं आहे. हे जर नसेल तर तुम्ही आपलं चीज ग्रेट करून किसून यावर खाली थर देऊ शकता. पिझ्झा पास्ताचा सॉस जर नसेल तर टोमॅटो सॉस लावून त्याच्यावर चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाका, सेम चव लागते आणि थोडीशी लाल तिखट. त्यानंतर आपल्या आवडीच्या टोपिंग्स यावर ठेवायच्या आहेत. मी चौकोनात कट केलेला असा कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही घालू शकता. फक्त चीजचा सुद्धा बनवू शकता. त्यानंतर पनीर, मशरूम, जी भाजी तुम्हाला आवडते ती ठेवू शकता. माझ्याकडे इथं काळे ऑलिव्ज होते, तेही मी घातले आहेत. मी ग्रीन ऑलिव्हसुद्धा घालू शकता. तुम्ही बघू शकता दिसायला किती सुंदर एकदम पिझ्झा दिसतोय. आता याच्यावरून मी चीज घालत आहे. आधी थोडंसं साधं चीज आणि नंतर मोझरेला चीज मी घातलं आहे. तुम्ही हवं तर फक्त मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता. छान असं चीज भरून घ्यायचं मस्त या प्रकारे. त्यानंतर चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो वरून भुरभुरायचं आणि कढईत जर तुम्ही याला बनवत असाल तर एकदम कमी गॅसवर 15 मिनिटासाठी सोडून द्यायचं. आणि जर अवनमध्ये बनवत असाल तर प्रीहिटेड अवनमध्ये 230 डिग्रीवर मी 12 मिनिटासाठी याला बेक केलेलं आहे. बेक करताना गडबड करायची नाही. चीज मेल्ट झालं तरी वरून असा एकदम तपकिरी रंग येऊ द्यायचा, म्हणजे त्याचा बेस छान शिजून तयार होतो आणि कुरकुरीत बनतो. मस्त पिझ्झा कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट डॉमिनो स्टाईल पिझ्झा दिसत आहे. या प्रकारे घरच्या घरी मुलांची पिझ्झा खायची भूकही भागते आणि आपल्यालाही घरचं बनवल्याचा आनंद मिळतो. ट्राय करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Monika's Corner Marathi.